आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात काल दोन्ही सभागृहात अर्थसंकल्पावर चर्चा झाली. राज्यसभेत माजी केंद्रीय अर्थमंत्री पी चिदंबरम यांनी या चर्चेला सुरुवात करताना सरकारचं उत्पादन क्षेत्राविषयीचं धोरण अपयशी ठरल्याची टीका केली. त्याला उत्तर देताना भाजपा नेते जे पी नड्डा यांनी सरकारनं उत्पादन क्षेत्रासाठी केलेल्या विविध उपाययोजनांची माहिती दिली. लोकसभेत अर्थसंकल्पावरच्या चर्चेत सहभागी होत भाजपाचे खासदार अनुराग ठाकूर यांनी या अर्थसंकल्पात प्रत्येक क्षेत्रासाठी विक्रमी निधी देण्यात आला असून राष्ट्रीय हिताची पुरेपूर काळजी घेण्यात आल्याचं नमूद केलं. शेतकऱ्यांच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी महाराष्ट्र राज्यासह विविध राज्यात सोयाबीन आणि इतर पिकांच्या खरेदीला मुदतवाढ दिली आहे. सामाजिक संपर्क माध्यमावरून त्यांनी ही माहिती दिली. राज्यात चोवीस दिवसांसाठी सोयाबीन खरेदीला मुदतवाढ देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली दुपारी तीन वाजता World Audio Visual and Entertainment Summit Waves दोन हजार पंचवीस या आयोजनासंदर्भात केंद्रीय माहिती प्रसारण सचिवांसोबत मुंबईमध्ये मंत्रालयात बैठक आयोजित करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक परीक्षा मंडळाच्या बारावीची परीक्षा आजपासून सुरू होते आहे. अठरा मार्चपर्यंत ही परीक्षा चालेल. परीक्षेदरम्यान कॉपीमुक्त अभियानाअंतर्गत विद्यार्थ्यांवर कडक कारवाई करण्यात येणार आहे. सुरक्षित इंटरनेट दिन दरवर्षी फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या मंगळवारी जगभरात साजरा केला जातो. आज हा दिवस असून Together for a Better Internet या थीमखाली साजरा होतो आहे. राष्ट्रीय सूचना विज्ञान केंद्र एन I C आणि अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय यांनी सिक्युअर your accounts ही मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेत सरकारी कार्यालय, बँक, खासगी संस्था आणि नागरिक यांना त्यांच्या ऑनलाईन खात्यांच्या सुरक्षेबद्दल माहिती दिली जाणार आहे. उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत पॅन्टॅथलॉनमध्ये महाराष्ट्राच्या दीप्ती काळमेघ आणि सौरभ पाटील यांनी सुवर्णपदक जिंकलंय. ज्युडोमध्ये महिलांच्या बावन्न किलो गटात राज्याच्या श्रद्धा चोपडे हिनं सुवर्णपदक पटकावलंय, तर अठ्ठेचाळीस किलो वजनी गटात आकांक्षा शिंदे हिनं रौप्य पदक जिंकलंय. जिम्नॅस्टिकच्या आर्टिस्टिक प्रकारात राज्याच्या महिला संघाला रौप्य पदक मिळालंय. नागपूरच्या श्रुती जोशी हिनं तलवारबाजीमध्ये रौप्य पदक पटकावलं आहे. या स्पर्धेत तेहतीस सुवर्णासह एकशे एकोणतीस पदकं जिंकत महाराष्ट्र आता दुसऱ्या स्थानावर आहे. कुंभमेळा विशेष रेल्वेगाडी जबलपूर गोंदिया जबलपूर गाडी संख्या पाच एक सात शून्य सात पाच एक सात शून्य आठ आज रद्द करण्यात आल्याचं रेल्वे विभागाकडून कळवण्यात आलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.